भर पावसात केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर केली पाहणी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या बाधित क्षेत्राची आज केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी भर पावसात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली नुकसानीचे पंचनामे त्वरित करून शासनाला सादर करा असे निर्देश प्रशासनाला देऊन शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या खात्यात जमा होईल आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे असा विश्वासही त्यांनी शेतकऱ्यांना दिला सकाळपासूनच या परिसरामध्ये पाऊस सुरू असतानाही त्यांनी अंगात रेनकोट घालून शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले नुकसानीची पाहणी करून प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश दिले त्याच सोबतच शेतकरी बांधवांशी संवाद साधला बावीस सप्टेंबर रोजी सिंचराजा तालुक्यातील काही परिसरामध्ये अगदी ढटखोटी पाऊस झाला त्या पावसामुळं विद्रुपा नदी असेल गोंधळा नदी असेल आजूबाजूचे ओढे नाले असतील त्यांना महाभयंकर असे पूल पूर आले त्यामुळं शेतकऱ्यांच्या नदी नाल्याकाठच्या सगळ्या जमिनी खरदून गेल्या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि जवळपास गेल्या पूर्ण पावसाळाभरच आज कमी जास्त प्रमाणात सतत पाऊस असल्यामुळं अनेक चांगल्या ठिकाणी सुद्धा पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे या सगळ्या पिकाचे पंचनामा करण्याचे निर्देश आम्ही प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांना दिलेले आहेत कोणाच्या विहिरी कसलेल्या असतील पुढे रस्ते खराब झालेले असतील पुढे सोलर पंप वगैरे खराब झाले असतील विद्युत पंप वगैरे पडलेले असतील या सगळ्या बाबींचे निर्देश संबंधित वेगवेगळ्या संबंधित विभागाला त्या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत कुठलाही नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित राहायला नको असे सक्त आदेशसुद्धा आम्ही दिलेले आहेत प्रत्येक ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्या प्रत्येकाला त्याच्या नुकसानीच्या प्रमाणामध्ये शासन नियमाप्रमाणे मदत त्याच्या पत्रामध्ये पडली पाहिजे धन्यवाद